तर पुण्यामध्ये अतिशय धक्कादायक प्रकार घडलेला आहे. दोन चिमुरडी मुलीवर लैंगिक अत्याचार करून त्यांचा मृतदेह पाण्याच्या ड्रममध्ये आढळलेला आहे. मात्र चर्चा फक्त बीडचीच होत आहे. नेमकं काय प्रकार आहे सर्व बघूया या व्हिडिओमध्ये. संबंध महाराष्ट्रात जर कोणती चर्चा सुरू असेल तर ते आहे बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या प्रकरण. राज्यासह देशात त्याचे राजकीय पडसाद उमटत आहेत. या हत्या प्रकरणातील आरोपीला अटक करण्यासाठी सर्वपक्षीय मोर्चा निघाला. या हत्ये प्रकाराचा पाठपुरावा करणाऱ्या भाजप आमदार सुरेश धस यांनी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर हल्लाबोल करताना अभिनेत्री प्राजक्ता माळीचा उल्लेख केला आणि सगळे प्रसारमाध्यमे प्राजक्ता माळीच्या बाजूने उभे राहिले. इतकंच नव्हे तर थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील प्राजक्ता माळीची भेट घेऊन झाल्या प्रकारची माहिती घेत योग्य ते पाऊल उचलण्याचे आश्वासन दिले. हे सगळं एका बाजूला होत असताना दुसरीकडे त्याच महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये अवघ्या आठ आणि नऊ वर्षाच्या दोन चिमुरडीवर अत्याचार होतो. पाण्याच्या ड्रममध्ये बुडवून त्यांची हत्या केली जाते आणि अत्यंत धक्कादायक अशा प्रकारच्या राज्यात साधे कुठे चर्चा होत नाही. या घटनेच्या निषेधार्थ परिसरात ही घटना ही घटना घडते ते शहर आठ तासासाठी बंद ठेवण्यात येतं. मात्र या गोष्टीला सहा दिवस उलटले तरी महाराष्ट्र काय खवळतं की कुठल्याच मंत्री त्या भटक्या समाजाच्या मुलीच्या कुटुंबियांना भेटण्यासाठी. तसंच पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना पुण्याच्या राजगुरुनगरमध्ये घडली आहे. भटक्या विमुक्त समाजाचे सुनील मकवाले आणि त्यांच्या पत्नी कचऱ्या वेचण्याचे काम करतात. त्यांना दोन मुली kartiki आणि kartiki आहे नऊ वर्षाची आणि durva आहे आठ वर्षाची. या नाताळच्या दिवशी म्हणजे पंचवीस डिसेंबर रोजी संध्याकाळी चारच्या सुमारास गल्लीत खेळत होत्या. त्याच वस्तीत शेजारी राहणाऱ्या आचार्य असलेल्या चोपन्न वर्षाच्या अजय दासने खाऊचे आमिष दाखवून कार्तिकीला तो राहत असलेल्या खोलीत घेऊन गेला. त्याने कार्तिकीला गुंगीचे औषध देऊन त्याच्यावर अतिप्रसंग करायला सुरुवात केली. कार्तिकीने त्यावेळी विरोध केला, आरडाओरड करण्याचा प्रयत्न केला. हे पाहून दुर्वाने आरडाओरड करण्याला सुरुवात केली. kartiki विरोध हे पाहून संतापलेल्या अजय दासने धारदार चाकूने तिच्या गुप्त अंगावर वार केले. तिला जखमी अवस्थेत तसेच सोडून तो दुर्गाकडे वळला आणि घरालगत असलेल्या पाण्याच्या ड्रममध्ये बुडवून ठार केले आणि पुन्हा कार्तिकीवर अतिप्रसंग करून तिला हे पाणी भरलेल्या ड्रममध्ये बुडवून तिचा जीव घेतला आणि तिथं फरार झाला. kartiki आणि durva यांचे आईवडील घरी आल्यावर मुलगी गायब आहे हे लक्षात येताच त्यांनी खेड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली. हरवलेल्या मुलींचा तपास करताना पोलिसांना खबऱ्यामार्फत माहिती मिळाली. पोलिसांनी मुलींच्या कुटुंबाचे वास्तव्य असलेल्या चाळीलगतच्या बारमध्ये काम करणाऱ्या मुलांच्या खोलीची झडती घेतली. त्यावेळी अवघे गुडघाभर पाणी असलेल्या एका बॅलरमध्ये भरून ठेवलेले दोघींचे मृतदेह आढळले. दोन्ही मृतदेह चांदोली ग्रामीण रुग्णालयात पोस्टमॉर्टम करण्यासाठी नेण्यात आले होते.
त्याच खोलीत राहणाऱ्या अजय दास वर संशय आल्याने पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला. पोलिसांनी पुण्यातील एका लॉजवर अजय दासला अटक केल्यावर तपासामध्ये त्याने गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. अजय दास हा मूळचा पश्चिम बंगालचा रहिवासी असून कामासाठी पुण्यामध्ये आलेला होता. ही घटना उघडकीस येताच सव्वीस डिसेंबरला राजगुरुनगरमधील व्यापारी संघ, संस्था, शाळा, महाविद्यालय आठ तास बंद ठेवण्यात आले. शहरातील नागरिकांकडून घडल्याच्या घटनेच्या विरोधात निदर्शने नोंदवण्यात आली. दरम्यान मृत मुलीच्या आई दरम्यान मृत मुलींच्या नातेवाईकांनी ठिय्या आंदोलन करून हा तपास ध्रुव गतीने करून आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी, समाजाला अट्रॉसिटी कायद्याने संरक्षण द्यावे आणि आर्थिक मदत करावी या मागण्यांसाठी गुरुवारी सकाळपासून ठिय्या आंदोलन केले. आरोपीला अटक करेपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. सुमारे नऊ तासानंतर सायंकाळी हे आंदोलन मागे घेण्यात आले आणि अशा प्रकारे या दोन मुलीला, चिमुरड्या मुलींना संपवण्यात आलं. अशा प्रकारे दोन चिमुरडी मुली लैंगिक अत्याचार करून त्यांना संपवण्यात आलेलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये असल्या घटना आता खूप घडत आहेत, तर त्यामुळे कायदा अजून जास्त कडक करण्याची गरज आहे. आणि जे महाराष्ट्राच्या बाहेरून जे असे बंगाली वगैरे किंवा इतर राज्यामधून त्यांच्यावर आवळणे खूप गरजेचं आहे, कारण की त्यांना काहीतरी सिस्टम करायला पाहिजे की महाराष्ट्रामध्ये येताना त्यांना एक तीन महिने, चार महिने किंवा सहा महिन्यात, एका वर्षाचा असा विजा देण्यात यावा आणि ते एक्सपायर झाल्यानंतर ते इथं राहणार नाहीत असं एक कायदा लागू करण्यात यावा, जेणेकरून बाहेरचे जे राज्यामधले राहणारे जे लोक आहेत, नागरिक आहेत, ते आपल्या महाराष्ट्रामध्ये येऊन अशा प्रकारची प्रवृत्ती करणार नाहीत आणि त्यांना सुद्धा एक धाक राहील की अशा प्रकारे कृत्य करताना ते शंभर वेळा विचार करतील. अशा प्रकारचा कायदा आपण आणायला पाहिजे, एवढीच नम्र विनंती करतो सरकारला. आणि या मुलींना लवकरात लवकर न्याय द्या आणि जो कोणी दास आहे आरोपी त्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, कारण की असल्या घटना वारंवार घडत आहेत आणि सरकारने यावर कठोर ॲक्शन घेतली पाहिजे. धन्यवाद.